घातक कालसर्पयोग हा दशमात राहू आणि चतुर्थात केतू या पद्धतीने जर ग्रह विराजलेले असतील तर त्या योगाला घातक कालसर्पयोग असं म्हणतात. कारण पहा, दशमस्थान हे कार्याचं स्थान आहे आणि कार्य करण्याला प्रेरित करण्यासाठी हे उद्युक्त करतं. आणि इथे जर एकटा राहू असेल तर तो जास्तीत जास्त फायदा देतो, म्हणजे तो छत्रचामर योग देतो. दशमातला राहू राजकारणामध्ये सक्सेस हे मिळवूनच देत आणि चतुर्थामधला केतू हा राजकारणामध्ये सतत व्यस्त असण्यामुळे घराकडे सुखाकडे दुर्लक्ष हे केलंच जातं आणि त्याच्यामुळे राहू आणि केतू हे ज्या ज्या स्थानांमध्ये असतात त्या स्थानांची फळं दिल्याशिवाय सोडत नाहीत. मग असा हा घातक कालसर्पयोग आपण मार्गरेट थॅचर यांच्या कुंडलीमध्ये पाहणार आहोत. मार्गरेट थॅचर या ब्रिटनच्या पंतप्रधान होत्या. पहा, म्हणजे कुटुंबामध्येच राजकारण असणाऱ्या की राजकारणातून चांगल्या कुटुंबातून जन्म घेतलेल्या, म्हणजे ज्याची बॅकग्राऊंडच राजकारण राजकारणाची आहे, अशा या राजघराण्यामध्ये जन्म घेऊन त्या जन्माला आल्या. आणि चतुर्थामध्ये त्यांच्या एकटा राहू आहे. पहा, एकटा राहू, एकतर दशमातला राहू हा राजकारणामध्ये सक्सेस हंड्रेड पर्सेंट देतोच, कारण तो एकटा असतो आणि यश आणि कीर्ती ही मिळवून देतो. त्याचबरोबर त्यांच्या लग्नामध्ये उच्चीचा शनी आणि बुध आहेत. बुध आणि शनी फार वेळा एकत्र असत नाहीत, पण इथे त्यांच्या कुंडलीमध्ये उच्चीचा शनी आहे, म्हणजे त्यांच्या कार्यामध्ये सातत्य हे आहे, म्हणजे त्यांनी जे काम हाती घेतलं ते पूर्णत्वाकडे नेण्यासाठीच घेतलं. त्याचप्रमाणे राव दशमातल्या राहूची द्वितीय स्थानावर म्हणजे कुटुंब स्थानावर दृष्टी आहे. पहा, म्हणजे कुटुंबामध्ये होणारे बदल आणि त्यांच्याकडून मिळणारं सहकार्य आणि सहवास हा त्यामुळे कमीच झाला, कारण राहूने समाजाच्या मध्ये कार्य करण्यासाठी प्रेरित केल्यामुळे कुटुंबाकडे दुर्लक्ष किंवा कुटुंबातल्या लोकांच्या सुखाकडे जास्त काळ पाहिलं नाही. त्याचप्रमाणे सप्तम दृष्टीने चतुर्थामध्ये केतू आहे पहा, आणि तो सप्तम दृष्टीने डायरेक्ट केतूवर बघतो. त्याचप्रमाणे केतूचीही दशमावर दृष्टी आहे. तर हा केतू चतुर्थ स्थान आपण कशासाठी पाहतो की सौख्य, मातेचं सौख्य, घराचं सौख्य, वाहनांचं सौख्य, सगळ्याच गोष्टींमध्ये सुख समृद्धीमध्ये असणारं सौख्य हे इथून पाहतो. जरी त्यांना सुख आणि सौख्य हे त्यांच्या पायाशी लोळण घेत असलं तरी त्याचा उपभोग केतूनी त्यांना घेऊ दिला नाही.